dudhi bhopla खाताना महागात पडू शकते ही चूक, जाणून घ्या होणारे गंभीर नुकसान. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. dudhi bhopla आणि कारले अशा भाज्या आहेत ज्या घराघरांमध्ये नेहमीच आवडीने खाल्ल्या जातात. दोन्ही भाज्यांची टेस्ट जरी खूप चांगली नसली तरी डॉक्टर आपल्याला नेहमीच या भाज्या खाण्याचा सल्ला देत असतात, कारण या भाज्यांमध्ये अनेक पोषक तत्व असतात. यामध्ये मिनरल्स, फायबर, व्हिटॅमिन आणि अँटीऑक्सिडंट असतात. मात्र dudhi bhopla आणि कारले कधीच एकत्र खाण्याची चूक करू नये. दोन्ही भाज्या एकत्र खाल्ल्यावर काय प्रभाव पडतो तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बरेच लोक मिक्स व्हेज खाणं पसंत करतात, यासाठी वेगवेगळ्या भाज्या एकत्र केल्या जातात. पण dudhi bhopla आणि कारले या भाज्या कधीही एकत्र खाऊ नये असं नेहमीच डॉक्टरांकडून सांगितलं जातं. आता जाणून घेऊ dudhi bhopla आणि कारले एकत्र खाण्याचे काय नुकसान होतात. पचनासंबंधी समस्या. dudhi bhopla आणि कारले दोन्हींमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं. अशात जास्त फायबर खाल्लं गेल्यानं गॅस, ब्लोटिंग, अपचन अशा समस्या होण्याचा धोका असतो. कारले कडू असताना त्यामुळे काही लोकांना यामुळे ॲसिडिटी आणि पोटदुखीची समस्या होऊ शकते. ब्लड शुगर लो होण्याचा धोका. कारले आणि dudhi bhopla दोन्ही भाज्या ब्लड शुगर लेव्हल कमी करू शकतात. जर तुम्ही डायबिटीसचं औषध घेत असाल तर या भाज्या जास्त खाऊ नका. या भाज्यांमुळे हायपोग्लायसियमची समस्या देखील होऊ शकते. ब्लड प्रेशर कमी होतं. कारले आणि dudhi bhopla दोन्ही भाज्या ब्लड प्रेशर कमी करतात. जर तुम्ही बीपीचे रुग्ण असाल किंवा ब्लड प्रेशरचं औषध घेत असाल तर या भाज्या जास्त खाऊ नये. यामुळे चक्कर येणे, कमजोरी, बेशुद्ध पडणे अशा समस्या होऊ शकतात. Toxic effect. dudhi bhopla आणि कारले दोन्ही भाज्या एकत्र खाल्ल्यानं टॉक्सिक इफेक्टही होऊ शकतो. दोन्ही भाज्या एकत्र खाल्ल्यास अल्सर, उलटी, लिव्हर डॅमेज आणि टॉक्सिसिटीचा धोका वाढतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.